चला चला आज बघूया पेढा की बर्फी. पण असं नाही हां, अगदी सुरुवातीपासून. तर सकाळी लवकरच उठून आम्ही निघालेलो सातव्याला विशाल भैया आणि रोहिणी वहिनीच्या बेबी शॉवर. तर गेल्या गेल्या मॉम टू बी आणि डॅड टू बीचं शूट चाललेलं आणि हे आहे डोहाळ्याचे पदार्थ आणि हा आहे डेकोरेशनचा सेटअप आणि ह्या आहेत सगळ्या महिला मंडळी ज्यांच्याशिवाय आजचा कार्यक्रम अपूर्ण.
साठी.
तर छानशी गोंड स्माईल करत मॉम टू बी आणि डॅड टू बीची एंट्री झाली आणि ही आहे छानशी रांगोळी जी प्रत्येक डोहाळे जेवणात असतेच असते. त्यानंतर मेन गोष्ट ज्याच्यासाठी आजचा कार्यक्रम असतो ते म्हणजे ओटी भरणी. मी पण ओटी भरून घेतली आणि आता सगळ्यांच्या आवडीचा कार्यक्रम ते म्हणजे राधा की कृष्ण ओळखणे. अगोदर पेढा की बर्फी ओळखलं जायचं, पण आता नवीन ट्रेंडनुसार राधा की कृष्ण किंवा विठ्ठल की रुक्मिणी ओळखलं. मस्त सगळ्यांनी जेवणाचा आनंद घेतला आणि त्याच्यानंतर अजून एक खास कार्यक्रम होता, तो म्हणजे बॉय की गर्ल वोटिंगचा. आता हा पण एक नवीन ट्रेंड चालू झाला. आपल्याला काय वाटतं, होणाऱ्या आईला मुलगा होणार की मुलगी होणार, ते ह्याच्यामध्ये वोट करायचं. आणि आम्ही काय वोट केले तुम्हाला कळलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. फॅमिलीतल्या सगळ्या लोकांनी एक एक करून वोटिंग केलं आणि आजोबांनी तर बॉय आणि गर्ल दोन्हीला पण वोटिंग केलं, त्यामुळे सगळी हसायला.
तर
फायनल वोटिंगनुसार गर्लला अठरा वोट आणि बॉयला एकोणीस वोट. चला मग व्हिडिओ आवडला असेल तर do like and follow. Bye.